श्री Navnath Bhaktisar Adhyay सदोतीसावा. या अध्यायाचे नित्य श्रवणाने पठणाने आपल्यावरती नवनाथांची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. अध्यायाला सुरुवात करूयात. वटसिद्ध नागनाथांनी मंदिरातील पुजाऱ्याला धान्याच्या राशी दाखवल्या आणि त्या संपेपर्यंत भोजनावळ चालू द्या असे म्हटले. त्याने जेवणावळीस अगदी राजापासून रंकापर्यंत व ब्राह्मणापासून अंत्यजापर्यंत सर्वांना दोन्ही तिन्ही वेळेचे भोजनाचे आग्रहाचे आमंत्रण दिले. गावात कोणीही चूल पेटवू नये असेही सांगितले. सर्व वर्णाच्या लोकांना भोजन सारखेच होते. निरनिराळ्या जातीच्या लोकांची उत्तम व्यवस्था ठेवून कार्याला प्रारंभ झाला होता. अशा तऱ्हेने नागनाथांच्या प्रेमपूर्वक आमंत्रणामुळे गावात कोणीच स्वयंपाकासाठी चूल पेटवली नाही. अन्न घरी घेऊन जायलाही मोकळीक होती. कोरडे किंवा शिजलेले अन्न जसे हवे असेल तसे व हवे असेल तेवढे घेऊन जाण्याची परवानगी होती. त्यामुळे गावात घरोघरी सिद्धीचे अन्नच होते. दिवा लावण्यापुरतीच लोकांना विस्तवाची गरज भासली. हा समाराधनेचा कार्यक्रम सतत महिनाभर चालला होता. पहिल्याच दिवशी दत्तात्रेयांना भिक्षेची मारामार पडली. त्या दिवशी ते कुत्सित रूप घेऊन घरोघरी भिक्षा मागत होते, पण तिथले लोक त्यांना म्हणत, आज गावात मोठे प्रयोजन आहे, तेथे जा, तिथे सर्व प्रकारचे अन्न मिळेल. अरे, उत्तम अन्न सोडून कदान्नासाठी गावात का भटकतोस उगाच? आम्हाला सगळ्यांनाच तेथे जेवायला जायचे आहे. कोणाच्या घरात चूलही पेटणार नाही, मग तुझ्यासाठी अन्न कोण शिजवणार? लोकांचे हे बोलणे ऐकून ते प्रयोजन पाहून यावे असे दत्तात्रेयांच्या मनात आले. ते तेथे गेले. अन्न कसे तयार होते ते तात्काळ त्यांच्या लक्षात आले. सिद्धीच्या योगाने अन्नाच्या राशी झाल्या आहेत हे त्यांच्या लक्षात आले. मग ही मोठी समाराधना कोण घालत आहे? त्यांनी लोकांजवळ चौकशी केली असता त्यांना वटसिद्ध नागनाथांचे नाव समजले. ते एकूण वीस वर्षापूर्वी आपण ज्याला सिद्धी दिली तोच हा असून आपल्या दर्शनाच्या इच्छेने या गावी येऊन त्याने हे संतर्पण केले आहे हे दत्तात्रेयांच्या लक्षात आले. त्या दिवशी त्यांनी उपवास केला. ते तेथून तसेच उपाशी परत जाऊ लागले. म्हणून लोकांनी त्यांना पुष्कळ आग्रह केला, पण ते सिद्धीचे अन्न असल्यामुळे ते न जेवता परत गेले. ते दररोज गावात येऊन कोरडी भिक्षा मागे. कोणी विचारपूस केली तर ते सांगत असे की मी भिक्षेच्या अन्नाशिवाय दुसरे कुठलेच अन्न भक्षण करत नाही, असे सांगून मग काशीला जाऊन जेवण करी. याप्रमाणे एक महिना उलटला. नागनाथांच्या मनात आले की एक महिना उलटला तरी मला अजून स्वामींचे दर्शन होत नाही, असे कसे झाले? मग त्याने गावातील लोकांना विचारले, गावात भिक्षा मागायला कोणी अतिथी येतो का? तेव्हा गावकऱ्यांनी सांगितले, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे एक अतिथी भिक्षा मागायला नेमाने येतो. ती कोरन्नाची भिक्षा मागतो. त्याला विचारले असता भिक्षेशिवाय इतर अन्न खात नाही असे त्यांनी सांगितलेले आहे. हे ऐकल्यावर नागनाथांनी म्हटले की असा अतिथी पुन्हा आल्यास मला सांगा, मी त्याला विनंती करून भोजन घालल, असे लोकांना त्यांनी आवर्जून सांगितले व मग असेही सांगितले, आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की त्या भिक्षा मागणाऱ्याला येथल्या अन्नाची भिक्षा त्यांना सांगूनच घाला आणि ती जर त्यांनी घेण्यास नकार दिला तर झटकन मला येऊन सांगा.
असे पाच पन्नास लोकांना नागनाथांनी सांगून ठेवले होते. एक दिवशी दत्तात्रय भिक्षेला आले. त्यांना हे नाथांघरचे अन्न आहे असे सांगून लोक ठरल्याप्रमाणे भिक्षा घालू लागले, पण त्यामुळे ती भिक्षा ते घेईनात. इतक्यात कोणीतरी जाऊन ही गोष्ट नाथांना सांगितली. नाथ ताबडतोब हातातले काम टाकून तेथे आले. तेथे आल्यावर नाथांनी प्रथम हात जोडून नमस्कार केला. मग पाया पडले आणि म्हणाले की वीस वर्षात आपली भेट झाली नाही. आपण मला टाकून गेलात, यामुळे मी अनाथ होऊन उघड्यावर पडलो. आता आणखी अंत न पाहता माझ्यावर कृपा करावी. अशा तऱ्हेने त्यांनी दत्तांची खूप स्तुती केली. त्यांच्या भक्तीची तीव्रता दत्तात्रेयांच्या ध्यानात आली, म्हणून त्यांनी त्यांना उठवून जवळ घेतले व प्रेमभराने आलिंगन दिले. नागनाथांचे अश्रू पुसले व त्यांना एकांतात नेऊन आपला वरदहस्त त्यांच्या मस्तकावर ठेवून कानात मंत्र सांगितला. आत्मखून पडताच ते ब्रह्मरूप झाले व त्यांच्या अज्ञानाचा समूळ नाश केला. मग दत्तात्रेयांनी आपले स्वरूप प्रकट केले. त्यामुळे खूप आनंद झाला. मग ते दत्तात्रेयांच्या पुन्हा पाया पडले. त्यांना दत्तात्रेयांनी जवळ घेऊन म्हटले, तू अविर्होत्र नारायणाचा अवतार आहेस, म्हणूनच मी तुला त्यावेळी सिद्धी दिली होती. तुझी भेट घेण्याची फार इच्छा होती, पण तो योग आज घडून आला. मग ते तेथून काशीला जायला निघाले. निघताना प्रथम दत्तात्रेयांनी यानमंत्राने भस्म मंत्रून नाथांच्या कपाळी लावले. त्यामुळे ते पवनवेगाने काशीला पोहोचले. तेथे सर्व नित्यनेम उरकून ते यानास्त्र जपून लगेच बद्रिकाश्रमात गेले. तेथे शिवालयात जाऊन दत्तात्रेयांनी उमाकांतांची भेट घेतली. नंतर त्यांनी हा कोण म्हणून दत्तांना विचारले. तेव्हा दत्तात्रेयांनी त्यांना सांगितले की हा नागनाथ म्हणजे रविहोत्र नारायणाचा अवतार आहे. हे समजल्यावर शंकरांनी त्यांना नाथपंथाची दीक्षा देण्यास सांगितले. दत्तात्रेयांनी ते लगेच कबूल केले. नंतर नागनाथांसह दत्तात्रेय सहा महिने तेथे राहिले. त्या सहा महिन्यात नाथांना सर्व विद्यात व चौसष्ट कलातही दत्तात्रेयांनी निष्णात केले. मग दत्तात्रेयांनी सर्व शास्त्रास्त्र विद्यातही त्यांना निपुण केले व नंतर बद्रिकाश्रमात नेऊन तपश्चर्येला बसवले. त्यांना नाथ दीक्षा दिली. तेथे त्यांनी बारा वर्ष तप केले. मग सर्व देवांनी त्यांना अनेक वर दिले. मग मावंदे करून त्यांनी सर्व देवांना संतुष्ट केले. मावंदे झाल्यावर सर्वजण आपापल्या स्थानी परत गेले. नंतर दत्तात्रेयांनी नाथांना तीर्थयात्रेला जाण्याची परवानगी दिली. त्याप्रमाणे नागनाथ दत्तात्रेयांच्या पाया पडून लगेच तीर्थयात्रेला निघाले. दत्तात्रेयही गिरनार पर्वतावर गेले. नागनाथ यात्रा करत करत बालेघाटास पोहोचले. तेथे ते अरण्यात राहिले. तरीही निरनिराळ्या गावातील लोक त्यांच्या दर्शनाला येऊ लागले. त्या लोकांनी त्यांना तेथे राहण्याचा आग्रह केला आणि अनेक लोकही तेथे येऊन राहिले. त्या वस्तीचे नाव वडवळ असे ठेवले. एक दिवस मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करत वडवळ गावी आले. गावात आल्यावर नागनाथांची कीर्ती ऐकून ते नाथांच्या दर्शनाला गेले. परंतु शिष्यांनी दारातच त्यांना आत जाण्यास मनाई केली. ते नाथ म्हणाले की नाथ बाबा, पुढे जाऊ नका. आम्ही आधी आत जाऊन सांगतो व मग तुम्हाला दर्शन घडवतो. त्यांच्या परवानगीशिवाय तुम्हाला आत जाता येणार नाही. शिष्यांचे बोलणे ऐकून मच्छिंद्रनाथांना राग आला.
देवाच्या किंवा साधूच्या दर्शनाला जायला परवानगी कशाला पाहिजे? मच्छिंद्रनाथांनी रागाने एकदम त्या शिष्यांच्या थोबाडीत मारल्या. त्याबरोबर दुसरे सातशे शिष्य पहिल्यांच्या मदतीला आले, परंतु त्या सर्वांना मच्छिंद्रनाथांनी स्पर्शास्त्राच्या साहाय्याने जमिनीला चिटकवून टाकले व सगळ्यांनाच थोबाडीत मारू लागले. तेव्हा त्यांनी रडून ओरडून आकांत केला. नागनाथ मठामध्ये ध्यान लावून बसले होते. ही गडबड ऐकून ते बाहेर आले. ध्यानात विघ्न आल्यावर नागनाथांना फार राग आला. त्यातून त्यांनी शिष्याची अवस्था समक्षच पाहिली. मच्छिंद्रनाथ त्यांना थोबाडीत मारत होते हेही त्यांनी पाहिले. तेव्हा त्यांनी प्रथम गरुड बंधन विद्या जपून स्वर्गात गरुडाचे बंधन केले व नंतर विभक्तास्त्राच्या साह्याने आपल्या शिष्यांना मुक्त केले. शिष्य मुक्त होताच ते नागनाथांच्या पाठीमागे जाऊन उभे राहिले. त्या सर्वांचे चूर्ण करण्याचा विचार मच्छिंद्रनाथांच्या मनात आला. त्यांनी लगेच पर्वतास्त्राची योजना केली. नागनाथांनी वज्रास्त्राचा जप केला म्हणून त्या दोघांनी परस्परांवर विविध अस्त्रांचे प्रयोग केले. शेवटी नागनाथांनी सर्पास्त्राची योजना करून मोठमोठे सर्प उत्पन्न केले. ते सर्प मच्छिंद्रनाथांना दंश करू लागले. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी गरुडास्त्राची योजना केली, परंतु नागनाथांनी पूर्वीच गरुडास बांधून टाकल्यामुळे मच्छिंद्रनाथांच्या गरुडास्त्राचा प्रभाव नाहीसा झाला. सर्पाच्या दंशांनी मच्छिंद्रनाथांना अगदी मरणोन्मुख करून टाकले. शेवटी त्यांनी गुरूंचे स्मरण केले. हे देवा दत्तात्रेया, आता वेळ न घालवता धावून ये. मच्छिंद्रनाथांनी दत्तात्रेयांचे नाव घेताच नागनाथांना आश्चर्य वाटले व ते संशयात पडले. त्यांच्या मनात आले, आपल्या गुरुचे नाव स्मरण करणारे हे कोण, कोणाचे शिष्य? मग ते मच्छिनाथांजवळ गेले आणि त्यांनी त्यांची चौकशी केली. तेव्हा आदेश करून मच्छिनाथांनी आपले नाव सांगून म्हटले की माझा गुरु दत्तात्रय, त्यांचा मी शिष्य आहे. माझ्यानंतर जालिंदरनाथ, मग भर्तरीनाथ, त्यामागून रेवणनाथ, या नाथपंथांच्या आरंभीचा मीच आहे. म्हणून मी दत्तात्रेयांचा मोठा मुलगा आहे. मच्छिंद्रनाथांनी आपली हकीकत सांगितल्यावर नागनाथांचे हृदय उचंबळून आले. त्यांनी लगेच गरुडाचे बंधन सोडून गरुडास्त्राचा जप केला. त्याबरोबर गरुड खाली उतरला व सर्व साप भयभीत करून पळून गेले आणि विष शोषून अदृश्य झाले. गरुडाचे काम होताच ते दोघांना नाथांना नमस्कार करून स्वर्गात परत गेला. नंतर नागनाथ मच्छिनाथांच्या पाया पडला व म्हणाला की वडील बंधू पित्या समान असतात, म्हणून तुम्ही मला गुरुच्या ठिकाणी आहात, मला क्षमा करावी. नंतर ते त्यांना मठात घेऊन गेले. मच्छिंद्रनाथ महिनाभर तेथे राहिले. एक दिवशी मच्छिनाथांनी नागनाथांना विचारले, तुम्ही दाराशी सेवक ठेवून लोकांना आत येण्यास प्रतिबंध का करता? भाविक लोक मोठ्या भक्तीने दर्शनाला येतात, परंतु तुमचे शिष्य त्यांना आत जाऊ देत नाहीत. त्यामुळे ते निराश होऊन परत जातात. तंटा होण्याचे मूळ कारण हेच आहे. हे ऐकून नागनाथ म्हणाले की मी निरंतर ध्यानस्थ बसतो. लोक येतात आणि माझ्या ध्यानात व्यत्यय आणतात, म्हणून दाराशी रक्षक ठेवलेत. यावर मच्छिनाथांनी त्यांना सांगितले की हे चांगले नाही. लोक पावन होण्यासाठी आपल्याकडे येतात व ते दारातून परत जातात, तेव्हा आतापासून मुक्त द्वार ठेवू.
असे सांगून मच्छिनाथ तीर्थयात्रेला गेले. इकडे दाराशी मनाई नसल्यामुळे नागनाथांच्या दर्शनाला लोकांची गर्दी होऊ लागली. नाथांच्या शिष्यातच चांगुना म्हणून एक शिष्य होता. त्याची श्रीमठात मृत्यू पावली. तिला नाथांनी पुन्हा जीवदान दिले. या गोष्टीचा सगळीकडे बोभाटा झाला. मग कोणी मेले म्हणजे त्यांच्या घरचे लोक ते प्रेत मठात नेत आणि नागनाथ त्यांना जिवंत करत. परंतु अशामुळे यम संकटात आले. त्यांनी ही गोष्ट ब्रह्मदेवाला सांगितली. मग ब्रह्मदेव स्वतः वडवळ गावी आले आणि त्यांनी नाथांना नागनाथांना सांगून या गोष्टी बंद केल्या. तर श्रोते हो, आता पुढे काय होणार आहे याची आपण सविस्तर कथा पाहणार आहोत नवनाथ भक्तिसारच्या अध्याय अडोतीसमध्ये. अलख निरंजन आदेश.